भारत राष्ट्र समिती पक्षाचे चोपडा विधानसभा प्रमुख तसेच जळगाव जिल्हा महिला आघाडीचे सौ कोमलताई पाटील आणि चोपडा तालुका महिला आघाडीच्या टीना जाधव यांच्या प्रयत्नांना यश मिळालेलं असून आज दिनांक एक जून रोजी वडोदा तालुका चोपडा या ठिकाणी बारा गरजू महिलांना रोजगार मिळावा म्हणून शिलाई मशीन वाटप करण्यात आलं. यावेळी आशाबाई बाबुलाल कुंभार, जयश्री गोपाल पाटील, अक्षया बापू वानखेडे, मयुरी किरण पाटील, आशाबाई ज्ञानेश्वर पाटील, जुन्याबाई निंबा पाटील, पुष्पाबाई भरत पाटील, हेमांगी शांताराम पाटील, लताबाई शांताराम पाटील, अपेक्षा समाधान बाविस्कर, नेहा बापूराव पाटील, अर्चना अनिल पाटील या महिलांना शिलाई मशीन वाटप करण्यात आलं. या प्रसंगी चोपडा विधानसभा प्रमुख समाधान बाविस्कर, अध्यक्ष कोमलताई पाटील, तालुका महिला प्रमुख टीना जाधव तसेच प्रमुख पाहुणे म्हणून कोमल पाटील, केसरलाल पाटील, रोहित पाटील, धीरज करंदीकर, मनीषा पाटील, पमाबाई पानपाटील, अर्चना पाटील, प्रियांका करंदीकर हे उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा बेळगाव.
अ, जिल्हा प्रमुख कोमल पाटील. आज अ, वडोदा गावात आम्ही अ, ज्या रोज अ, दहा मशिनी शिलाई मशीन वाटप केल्या आणि खरोखर महिलांना अ, वडोदापासून सुरुवात करून रोजगार हा उपलब्ध करून देण्याचं अ, सुरुवात केली आणि येत्या काही दिवसात पूर्ण जिल्हा हा पिंजून आम्ही महिलांपर्यंत उद्योग हा उभारणी सुरू करणारच आहेत. आणि साडी पॅकिंग हा व्यवसाय आमच्या घरपोच महिलांपर्यंत माल देऊन आम्ही बी आर एस पक्ष जास्तीत जास्त महिला वर्गाला काम पुरवण्याचं काम करणार आहेत आणि बी आर तेलंगणा मॉडेल आमच्या महाराष्ट्रात घडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
पुढे निवडणुका लढणार आहे का बी आर एस?
अ, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये अ, वि- विधानसभा, जिल्हा, झेडपी, पंचायत समिती ही पूर्ण ताकदीने उतरणार आहेत.
अजून पुढे काय योजना आहे तुमच्याकडे महिलांसाठी?
भरपूर अ, जे तेलंगणा राज्यात घड अ, योजना सुरू आहेत त्याच योजना आम्ही महाराष्ट्रामध्ये राबवणार आहेत.
आतापर्यंत तुमच्याकडे किती महिला आहे चोपडा तालुक्यात?
अ, मोजले जाणार नाही एवढी महिलांची संख्या आमच्याकडे आहे. जे स्थानिक अ, पक्ष आहेत त्यांच्याकडेही नाही एवढे आमच्या बी आर एस पक्षामध्ये आमचे महिला वर्ग अ, जुळलेले आहेत.
पुढे पुढे आमदार निवडू शकता का तुमचा चोपड्यामधून बी आर एसचा?
बिलकुल शंभर टक्क्याने सांगते की बी आर एसचाच आमदार चोपडा तालुक्यात राहील. आपकी बार, आपकी बार, आपकी बार, देश का नेता कैसा हो?
Loknayak news.